नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. खेळाच्या वयात पाळण्याची दोरी, 384 जणी झाल्या अल्पवयीन माता. महिला व बाल विकास मंत्री असलेल्या रायगड जिल्ह्यात अद्यापही अल्पवयीन मुलींचे लग्न छुप्या पद्धतीने होत आहे. गतवर्षी 237 अल्पवयीन मुली माता झाल्या होत्या. 2025 वर्ष सुरू झाले असून जिल्ह्यात गेल्या 9 महिन्यात खेळत्या वयात 147 अल्पवयीन मुलींवर आई होण्याचा दुर्दैवी प्रकार घडला आहे. त्यामुळे 2 वर्षात जिल्ह्यात 384 अल्पवयीन मुली माता बनल्या आहेत. ही बाब जिल्ह्यासाठी अत्यंत चिंताजनक असून अयोग्य वयात गर्भधारणेची जबाबदारी पालकांकडे असल्याचे दिसून येते. या संदर्भात 9 महिन्यात जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये 21 गुन्हे दाखल झालेले आहेत. तरीही संबंधितांवर अल्पवयात लग्न न करण्याबाबत जनजागृती कमी असल्याचे विदारक चित्र उभे राहिले आहे. प्रशासनही बालविवाह रोखण्यासाठी पूर्णपणे प्रभावी ठरत नाही असा निष्कर्ष काढला जात आहे. अल्पवयात लग्न केल्याने मुलींच्या शरीरावर, मानसिक क्षमतेवर परिणाम होतो. योग्य वय झाल्यानंतरच लग्न करणे हितकारक ठरते. 9 महिन्यांमध्ये विविध पोलीस ठाण्यांमध्ये 21 गुन्हे दाखल झाले आहेत. यामध्ये तळा 4, रोहा 3, कोलाड 2, वडखळ 2, पोयनाड 2, पाली 1, मांडवा 1, म्हसळा 1, रसायनी 1, मुरुड 1, अलिबाग 1, नागोठणे 1 आणि महाडमध्ये ही 1 गुन्हा दाखल झाला आहे. मात्र पेण पोलीस ठाण्यामध्ये एकही गुन्हा दाखल झालेला नाही. याचे महत्वाचे कारण की मधल्या काळात पेण पोलीस ठाण्याने अल्पवयीन विवाहाविरुद्ध जनजागृती मोहिमेचे कार्यक्रम वाड्यांवस्त्यांवरती जाऊन केले होते. ग्रामसेवक टाळत आहेत जबाबदारी. ग्रामपंचायत हद्दीतील राहणाऱ्या अल्पवयीन मुलींचे बालविवाह घडत असल्यास ग्रामसेवकांना याची माहिती असते. दिनांक 3 जून 2013 आणि 18 ऑगस्ट 2016च्या अधिसूचनांनुसार ग्रामसेवकांना बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. मात्र अनेक ग्रामसेवकांना या जबाबदाऱ्यांची कल्पनाच नाही, त्यामुळे ते आपल्या जबाबदाऱ्यांपासून बाहेर पडत आहेत अशी स्थिती पाहायला मिळते. एकूणच रायगड जिल्ह्यात बालविवाह व अल्पवयीन गर्भधारणा ही गंभीर समस्या बनली असून यावर प्रभावी थांबवणूक करण्यासाठी प्रशासन, महिला व बालविकास विभाग, ग्रामसेवक व समाजातील सर्व घटकांनी एकत्रितपणे काम करणे अत्यावश्यक आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.